नमस्कार. आज आपण एका जुन्या मराठी पिक्चरमधल्या एका सीनबद्दल बोलणार आहोत, भक्तीचा मळामधला. यूट्यूबर आहे हा. यात काय आहे की पंढरपूरला निघालेले वारकरी आहेत आणि एक लहान मुलगी आहे नागू.
हो, आणि तिने म्हणजे त्या नागू नावाच्या मुलीने पांडुरंगासाठी काहीतरी पाठवलंय, पण ते साधंसुधं नाहीये.
काय पाठवले तिने?
आ तिने पाठवलीये चक्क सडलेली भाजी, म्हणजे खराब झालेली गाजरं, कुचकी रताळी, नासकी फळं वगैरे.
काय सांगते, सडलेली भाजी देवाला?
असं का?
तेच तर, हाच तर या कथानकातला सगळ्यात म्हणजे कळीचा मुद्दा आहे. आणि तिच्या ह्या कृतीमुळे पुढे काय काय घडतं ते पाहण्यासारखं आहे.
अच्छा, म्हणजे सुरुवात होते ती नागूच्या ह्या विचित्र इच्छेने. ती म्हणते की हे सगळं सडकं सामान देवासाठी पंढरीला घेऊन जा.
हो, आणि सोबत एक निरोप पण आहे.
हां.
अगदी सरळ थेट म्हणते, मळ्याची लय नासाडी होऊन गेली आहे, एकदा येऊन जा बिगी बिगी.
अरे बापरे, म्हणजे जणू काही ती देवाला रिपोर्टिंगच करतीये की काय अवस्था झालीय तुझ्या मळ्याची. अगदी. तिच्या मनात काही पाप नाहीये. तिला जे दिसलं, जे खरं वाटलं, ते तिने देवापर्यंत पोचवायचं ठरवलं. त्यात तिची निरागसता आहे.
पण मग वारकऱ्यांचं काय, त्यांनी हे स्वीकारलं?
नाही नाही, अजिबात नाही. उलट जी गजराताई आहे आणि बाकीचे वारकरी, ते तिची टिंगळ उडवतात. डोचट कुठली म्हणून हिणवतात तिला. त्यांना ते पटतच नाही.
हम्म, साहजिक आहे म्हणा. पण मग तिथेच कोणीतरी महात्मा किंवा अ, ते नागूचे वडील असावेत का, सावतामाळी?
हो, बहुतेक. ते येतात आणि ते वारकऱ्यांना थांबवतात आणि एक खूप महत्वाचं वाक्य बोलतात.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात, लहान मुलात ज्याला देव दिसत नाही त्याला तो जगात कुठेही दिसणार नाही.
ओहो, म्हणजे थेट भक्तीच्या वर्मावरच बोट ठेवलं त्यांनी.
बरोबर. आणि पुढे ते असंही म्हणतात की तुम्हाला पांडुरंग दिसणार नाही. आता वारकऱ्यांना वाटतं हा शाप आहे.
अच्छा, म्हणजे त्यांनी राग व्यक्त केला की तुम्हाला देव नाही दिसणार.
ती एक प्रकारे त्यांच्या वागणुकीची, त्यांच्या अहंकाराची परिणिती काय असेल हे सांगण्याचा प्रयत्न होता.
कळलं. बरं, पण मग नागूने पाठवलेलं ते सामान ते कोण घेऊन जाणार होतं?
तिथेच मग काशीबा नावाचा एक माणूस पुढे येतो. तो म्हणतो, मी घेऊन जातो नागूची भेट आणि तिचा निरोप पांडुरंगापर्यंत.
म्हणजे कोणीतरी होतं ज्याला त्या भेटीमागची भावना कळाली.
अगदी. कदाचित त्याला त्या निरागसतेचं मूळ कळलं असेल. बाकीचे तर फक्त वस्तू बघत होते.
आणि मग पुढे काय झालं पंढरपुरात पोचल्यावर?
हम्म पंढरपुरात तर एक वेगळीच म्हणजे गूढ घटना घडते. विठ्ठलाची जी मूर्ती आहे ना, तिला अचानक घाम फुटायला लागतो.
काय सांगताय, मूर्तीला घाम?
हो, आणि नुसता घाम नाही, पुजारी तो पुसतात पण तो थांबत नाही, उलट वाढत जातो.
अरे देवा, हे तर अशुभ लक्षण मानलं जात असेल ना?
नक्कीच. आणि इतकंच नाही, जिथून तीर्थ येतं ना ते गोमुख, तिथून तीर्थ येणंच बंद होतं.
बापरे, म्हणजे काहीतरी मोठी गडबड झाली होती.
हो ना, लोकांमध्ये भीती पसरते.
आश्चर्य वाटतं सगळ्यांना की हे काय होतंय.
आणि मग त्या वारकऱ्यांचं काय झालं? गजराताई आणि बाकीचे जे नागूला हसले होते.
हां, ते जेव्हा दर्शनाला जातात तेव्हा त्यांना पांडुरंग दिसतच नाही. मूर्ती आहे तिथे, पण त्यांना दिसत नाही.
म्हणजे त्या महात्म्याचे शब्द खरे ठरले म्हणायचे.
अगदी. त्यांना लगेच आठवतं की ते सावतामाळी म्हणाले होते, तुम्हाला देव दिसणार नाही.
पण महा खरंच शाप होता.
इथेच काशीबाचं बोलणं महत्वाचं ठरतं. तो त्यांना म्हणतो, हा शाप नाहीये. तो म्हणतो, तुमची पातकं फळफळली.
तुमची पातकं फळफळली म्हणजे कर्माचं फळ.
बरोबर. तो स्पष्ट सांगतो की तुम्ही स्वतःसाठी चांगलं ठेवता आणि नासलेलं सडलेलं देवाला देता. ही तुमची वृत्ती आहे. अशा लोकांना देव तरी कसा दिसेल?
म्हणजे त्यांच्या दिखाऊ भक्तीवरच त्याने प्रश्नचिन्ह उभं केलं.
अगदी. वरवरची कर्मकांड महत्वाची नाहीत, तर आतला भाव महत्वाचा आहे, हेच तो सांगतोय.
बरं, हे सगळं पंढरपुरात चाललं होतं, पण काशीबाचं काय झालं? तो काय करत होता?
काशीबाचं वेगळंच चालू होतं. तो दुसरीकडे, म्हणजे मला वाटतं गावात परत येऊन किंवा तिथेच कुठेतरी एक विहीर खणत असतो किंवा असं काहीतरी कष्टाचं काम करत असतो.
अच्छा, एकटाच?
हो, आणि लोक त्याला बघून म्हणतात, येडं लागलं येडं, त्याची टिंगल करतात. पण तो त्यांचं ऐकत नाही, तो आपल्या कामात असतो.
आणि मग त्याच्या कष्टाचं काही फळ मिळालं?
हो, नक्कीच. शेवटी त्याच्या विहिरीला पाणी लागतं. म्हणजे जिथे बाकीचे फक्त देवाच्या दर्शनाची वाट बघत होते किंवा त्यांना दर्शन होत नव्हतं, तिथे याने आपल्या श्रद्धेने आणि श्रमाने पाणी मिळवलं.
वा, म्हणजे कृतीतून श्रद्धा सिद्ध केली त्याने.
अगदी तसंच. म्हणजे बघा ना, एका बाजूला नागूची ती निरागस पण खरीखुरी भक्ती, तिने जे आहे ते देवापुढे मांडलं. दुसरीकडे काशीबा, जो निस्वार्थपणे लोकांची पर्वा न करता काम करतोय आणि त्याला फळ मिळतंय.
आणि तिसरीकडे ते वारकरी जे कर्मकांडात अडकलेत, ज्यांच्या मनात अहंकार आहे, त्यांना मात्र देव दिसत नाही.
बरोबर. म्हणजे श्रद्धा म्हणजे काय, भक्ती म्हणजे काय, याचा खूप वेगळा विचार करायला लावणारा हा प्रसंग आहे.
खरंय, वरवरची भक्ती आणि निर्मळ भाव यातला फरक अगदी स्पष्ट दिसतोय.
तर मग शेवटी विचार करायला लावणारा प्रश्न उरतोच की आपण देवाला काय देतो? ती वस्तू किती महाग आहे, किती चांगली आहे हे महत्वाचं, की त्या देण्यामागचा आपला हेतू, आपला भाव किती शुद्ध आहे हे महत्वाचं?
हो ना, नागूने सडक दिलं पण त्यात चिंता होती, एक प्रकारे देवाला साकडं होतं, ते पोचलं. म्हणजे अगदी साध्या टाकाऊ गोष्टीतूनही जर भाव खरा असेल तर तो देवापर्यंत पोहोचू शकतो का?
यावर नक्कीच विचार करायला पाहिजे.